टिकून असणारा वर्ग अजूनही जिवंत आहे. अशा कार्यकर्त्याच्या भेटीला तुम्ही आज ठाण्यात ठिकाणी गेला.
आमचे मगरे जे आहेत ते मगरे अनेक वर्षांपासून आमच्या पक्षामध्ये आहे. त्यांचे बंधू जे होते ते त्यांचे बंधू मोठे बंधू होते आणि ते दलित पॅन्थर ऑफ इंडियाच्या काळामध्ये या ठिकाणची जी आमची छावणी होती, शाखा होती, या शाखेच्या स्थापनेच्या वेळेला ते अत्यंत आघाडीवर होते, ते इथले प्रमुख होते. आणि अचानक हृदय विकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झाल्याची बातमी मला कळली होती आणि माझा दौरा बाहेर होता आणि मी आता मुंबईमध्ये आल्यानंतर मी वेळ काढलेला आहे आणि अशा पद्धतीने सुखदुःखामध्ये सामील होणं ही माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी जाऊन मी लोकांचं सांत्वन करतो आणि आज मगरे कुटुंबियांचा आपण सांत्वन केलेलं आहे आणि त्यांना मी आदरांजली वाहिलेली आहे.
तर आगामी लोक निवडणुका येत आहेत, पाहायला गेलं तर आरपीआय गटामध्ये अनेक वेळा फूट पाहायला मिळते, मात्र कुठेतरी तुमच्या वरती भरोसा ठेवून अनेक लोक आता पक्षप्रवेश देखील करत आहेत. कसं बघतात आगामी निवडणुकीमध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आरपीआय पक्ष कशा प्रकारचे पाऊल पुढे टाकणार?
तर एक तर आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर कदाचित नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष हा बीजेपीचा जुना मित्र आहे. आता माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत, ते तर आपले आहेतच आहे, पण रिपब्लिकन पक्ष जे आहे हा जरी छोटा पक्ष असला तरी वस्ती वस्तीमध्ये, गावागावामध्ये आरपीआयची शाखा आहे. आरपीआय मध्ये किती गट असले तरी माझा गट अत्यंत प्रबळ असा गट आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा विचार या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये करावा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि सगळ्या ज्या निवडणुका आहे, मुंबईची निवडणूक आहे, तर त्यामध्ये माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की बीजेपी, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि आरपीआय अशी मिळून ही निवडणूक लढली गेली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की महायुती म्हणून निवडणुका लढलो तर आम्हाला मोठं यश मिळणार आहे. आपण त्याच्यामध्ये आरपीआयला संधी मिळाली पाहिजे, आरपीआयला काही जागा मिळाल्या पाहिजे अशी आमची मागणी राहणार आहे.
तर फडणवीसांनी काल बैठक घेतली आगामी निवडणुकीवरती. त्यांचं म्हणणं आहे की भाजप हा मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ असल्यामुळे नंबर वन भाजप बनवण्यासाठी कामाला लागा. का वाटतं मोठा भाऊ छोटा भाऊ मध्ये कुठेतरी आरपीआय ला डावललं जातं?
मला असं वाटतं की मोठा भाऊ हा तर बीजेपी आहेच आहे, म्हणजे त्यांचे एकशे बत्तीस जागा निवडून आलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा सत्तावन्न जागा निवडून आलेल्या आहेत. अजितदादा पवार यांच्या एकेचाळीस जागा निवडून आलेल्या आहेत. आणि आता हे पॉलिटिकली तीन पक्ष मोठे पक्ष आहेत, पण या लोकांना निवडून देणारा आरपीआय हा पक्ष आहे. बॅलन्सिंग पॉवर असणारा आरपीआय आहे. आणि आम्ही आमच्या बळावर निवडून येत नाही, परंतु निवडून कुणाला आणायचं ही जबाबदारी आमच्यावर असते. आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला आपली भूमिका मांडताना सांगितलेलं आहे की आठवले ज्यांच्या बाजूला जातात त्यांना सत्ता मिळते. काँग्रेस सोबत असताना काँग्रेसला सत्ता मिळालेली आहे आणि आता मी बीजेपी सोबत शिवसेनेसोबत आल्यानंतर दोन हजार चौदाला सत्ता मिळालेली आहे. मला असं वाटतं की दोन हजार चौदाला सत्ता मला मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये ही माननीय उद्धव ठाकरे यांनी थोडी भूमिका चुकीची घेतली, नाहीतर महायुतीला बहुमत होतं आणि महायुतीचं सरकार आलं असतं. परंतु उद्धव ठाकरेजी हे महाविकास आघाडीकडे गेले आणि त्यामुळे आपली सत्ता आली नसली तरी माननीय एकनाथ शिंदे यांनी अत्यंत मोठं डेअरिंग केलं, अत्यंत धाडसी अशा पद्धतीने निर्णय घेतला. ऑटो रिक्षा चालवणारा एक कार्यकर्ता, सर्वसामान्यांमध्ये मिक्स होणारा एक कार्यकर्ता, यांनी शिवसेनेमध्ये जबरदस्त फूट पाडली म्हणण्यापेक्षा सगळा पक्ष घेऊनच आमच्या सोबत आले. शिवसेना जो अधिकृत पक्ष आहे बाबा बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, तो पक्ष ते घेऊन तिकडे आले. जवळजवळ चाळीस आमदार घेऊन तिकडे आले. त्यामुळं त्यांची ताकद ही ठाण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांची ताकद चांगली आहे. त्यामुळं मोठा भाऊ जो आहे तो बीजेपी आहेच आहे. दोन नंबरचा पक्ष हा एकनाथ शिंदेचा आहे, तीन नंबरचा पक्ष अजितदादांचा आहे, पण चौथा नंबर मात्र आमचा असला पाहिजे, तो आहेच आमचा. पण आम्हाला डावललं जाऊ नये अशी आमची भूमिका आहे. दलितांची जी मतं आहे ती मतं निर्णायक मतं असतात आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊनच या निवडणुका लढवाव्यात अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे.
तर एकंदरीत शंभरहून अनेक जागा जे ते प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आपल्याकडनं किती जागेचा जो दावा केला जाईल, अंदाजे पाहायला गेलं तर?
राखीव मतदारसंघ जेवढे आहेत, दहा टक्के राखीव मतदारसंघ आपली मागणी आहे तेरा जागाची, तर तेरा जागा आहे.
किती तर आता एक तर या महानगरपालिकेमध्ये तेरा जागा रिझर्व्ह जागा आहे, तर त्या सगळ्या काही जागा आम्हाला मिळणार नाही आहे. म्हणजे पाच सहा जागा तरी आम्हाला मिळाव्यात. आम्ही मागू, आम्हाला तेरा जागा मागू.
फक्त आरक्षित जागांचाच दावा करणार, फक्त आरक्षित जागांचाच दावा करणार.
हा, नाही, आरक्षित जागा तर आरक्षित आहेतच आहे, पण या ठिकाणी माझी सूचना भास्कर वाघमारे म्हणजे आहे, त्यांना माझी सूचना अशी आहे की या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष फक्त दलितांचा असू नये, तर काही तिकीट देताना त्याच्यामध्ये जनरल कॅटेगरीचे लोक त्यामध्ये असले पाहिजे. त्यामुळं काही जनरल कॅटेगरीच्या लोकांना तिकीट देण्याचा प्रयत्न करू आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. लोक
तर महाबोधी महाविहाराचं जे आंदोलन चालू आहे, अद्यापही त्याचा निकाल लागलेला नाही. आपण केंद्रात मंत्री आहात, आपली भूमिका काय असेल?
आता एकतर मी तिथं बिहारमध्ये बोधगयाला जाऊन आलेलो आहे. तीन दिवस मी त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी जे आंदोलन चाललेलं होतं भिक्खूंचं, त्याला माझा पूर्णपणे पाठिंबा मी दिलेला आहे. त्यानंतर हे थांबरे होय बोल होय का बोलायचं तर महाबोधी महाविहाराचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून मी जी बौद्ध समाजाची मागणी आहे की महाबोधी महाविहार जे आहे हे बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे. त्यामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे, बिहार विधानसभेचा ठराव आहे आणि कायदा आहे की त्या जो ट्रस्ट आहे त्यामध्ये चार बुद्धिस्ट, चार हिंदू आणि त्या ठिकाणचे कलेक्टर आहेत ते चेअरमन, अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. तर बौद्धांचं म्हणणं असं आहे की बाबा तुमच्या हिंदूंच्या किंवा ख्रिश्चनांच्या, मुस्लिमांच्या धार्मिक ज्या जे स्थळ आहे त्याच्यामध्ये ते त्यांचे त्यांचेच लोक आहे आणि आणि आमच्या बुद्धविहारामध्ये इतरांची आवश्यकता नाही. आणि तो कायदा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान लागू झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान त्याच्या अगोदरचा कायदा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी आणि मी त्या ठिकाणी त्या ठिकाणचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांना मी भेटलेलो आहे. नितीश कुमार यांच्याशी माझी अर्धा तास चर्चा झालेली आहे. राज्यपाल जे आहेत त्यांना मी भेटलेलो आहे आणि त्यामध्ये बदल करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी मी माननीय प्रधानमंत्र्यांना भेटणार आहे. आता जुलैमध्ये ज्यावेळेला अधिवेशन सुरू होईल त्यावेळेला मी पंतप्रधानांना भेटणार आहे आणि पंतप्रधानांनी त्यामध्ये लक्ष द्यावं अशा पद्धतीचा प्रयत्न मी करणार आहे.
सर, त्रिभाषावरून आता मनसे आणि उद्धव ठाकरे देखील आता आंदोलनाच्या पवित्रामध्ये आहे. पाहायला गेलं तर त्रिभाषा वरून आता हिंदी सक्ती करून या संदर्भात आंदोलन करणार आहे आणि उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे कोणतीही सक्ती स्वीकारली जाणार नाही. भाषिक आणीबाणी लादत आहेत. बाटेंगे तो कटेंगे धोरण मागच्या वेळेस सुरू केलं होतं, त्यांना पुन्हा आता भाषिक वरून आता वाद निर्माण होणार आहे.
मला असं वाटतं की हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे आणि ती भाषा सर्वांना यायला हवी. मराठी तर भाषा आपली आहेच आहे, सगळे विषय आपले मराठीमध्ये आहेतच आहे. पण ज्या पद्धतीने हिंदी आहे त्या पद्धतीने इंग्लिश आपल्या मुलांना आलं पाहिजे. जर आपल्याला देशामध्ये प्रगती करायची असेल, त्या मुलांना चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचं असेल तर मराठी तर आपली मातृभाषा आहेच आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना अभिमान आहेच आहे. मराठी जी भाषा आहे त्या मराठी भाषेमध्ये शिकणाऱ्या मुलांना सगळे विषय हिंदीमध्ये शिकवा अशा पद्धतीचा आदेश अजिबात नाही. त्रिभाषिक जरी असला तरी हिंदी आपली राष्ट्रभाषा असताना त्याबद्दल एवढं जर त्याला नकार देणं बरोबर नाही आहे. मराठी तर आम्ही आहोतच आहे, माननीय उद्धव ठाकरे, राज ठाकरे मराठी आहेतच, आम्ही मराठी आहोत, मराठीचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हिंदी आपली राष्ट्रभाषा असल्यामुळं मला असं वाटतं की त्या राष्ट्रभाषेचा अवमान होता कामा नये. आणि त्यामुळं एखादा विषय जो हिंदीचा शिकवायचा असेल, सगळे विषय शिकवायचे असतील तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
मात्र पाचवीच्या
पण एकच विषय शिकवायचा असेल तर हिंदी एकच विषय एखादा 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 विषय असेल तर मला असं वाटतं की बरोबर नाही. आम्ही शिकत असताना आम्हाला इंग्लिश विषय होता, आम्ही शिकत असताना शाळेमध्ये इंग्रजी सुद्धा शिकवायचे, त्यामुळे इंग्रजी आपल्याला आलं पाहिजे. पुढे आपण कॉलेजमध्ये गेल्यानंतर इंग्लिश आपलं असलं पाहिजे. मला असं वाटतं की मराठी मराठी करून लोकांमध्ये गैरसमज करणं बरोबर नाही आहे. आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तर आहेच आहे, पण देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये बहुभाषिक लोक आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की आणि अनेक जे लोक आहेत, आता मी केरळचे लोक बघितले, युपीचे लोक बघितले, साऊथ इंडियाचे लोक बघितले, सगळे अनेक मुलं इथं मराठी बोलतात. इथं जी मुलं जन्मलेली आहे ती सगळी मुलं मराठी बोलतात सगळी. त्यामुळं अशा पद्धतीचा अट्टाहास करणं बरोबर नाही. महाराष्ट्र सरकारला माझं निवेदन आहे की त्यांनी यांच्या दबावाखाली येता कामा नये. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. मराठीचा तर असायलाच हवं. महाराष्ट्रात आहोत तर आम्हाला मराठीचा अभिमान आहेच आहे, पण महाराष्ट्रात देशामध्ये आहे, भारतामध्ये आहे. पण भारताची जी राष्ट्रभाषा आहे त्याच्याबद्दल अशा पद्धतीचे अनुदान काढणं बरोबर नाही. त्यामुळं सरकारने, महाराष्ट्र सरकारने या दोघांच्या दबावाखाली न येता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घ्यावा आणि माझा पक्ष त्यांच्यासोबत आहे. त्यामुळं मराठीचा अपमान होता कामा नये, पण हिंदी शिकवली जात असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे.
मात्र कुठे राजकारण होतं की काय पाहायला गेलं तर दोघेही भाऊ जे आहेत ते मराठीचा मुद्दा घेऊन चालत आहेत. ठाकरे बंधू.
मला वाटतं की मुद्दा घ्यायला काही हरकत नाही आहे, परंतु इथं कुठं मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न अजिबात नाही आहे. म्हणजे मराठी मी अगोदरही म्हणालो की सगळे विषय हिंदीमध्ये शिकवण्याची आदेश आहे का, असा आदेश अजिबात नाही आहे. एक हिंदी मुलांना देण्यासाठी ती राष्ट्रभाषा आहे. महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर हिंदी बोलावं लागतं, देशाच्या बाहेर गेल्यानंतर इंग्लिश बोलावं लागतं. त्यामुळे मला असं वाटतं की आता मी दोन वेळेला अमेरिकेमध्ये जाऊन आलो, तिथे इंग्लिश बोलल्याशिवाय सगळ्यांना कळत नाही आहे. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो हा मुद्दा पुन्हा उकळून काढणं आणि समाजामध्ये भेद निर्माण करणं आणि बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधामध्ये भूमिका आहे. जर त्यांना संविधान मान्य असेल उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना, तर त्यांनी असा अट्टाहास करता कामा नये. आणि संविधान त्याला मान्य नाही असं त्यांनी जाहीर करावं. त्यामुळे संविधान जर आहे तर देशाचं संविधान आहे, देशाची भाषा जी आहे त्याबद्दल एवढा अट्टहास करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. इतरही राज्यामध्ये तामिळ आहे, तेलुगू आहे, मल्याळम आहे, कन्नड आहे, हिंदी आहे, उडिया आहे, बेंगॉली आहे, अनेक भाषा सगळ्या त्या देशामध्ये आहे. त्या त्या भाषा जर आपल्या आहेतच आहेत, परंतु हिंदीबद्दल अशा पद्धतीची भूमिका घेणं योग्य नाही असं माझं मत आहे.
तर मागासवर्गीयांचा निधी हा आता लाडक्या बहिणीसाठी वळवण्यात आलेला आहे. बरेचसे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, त्यांना गेल्या वर्षभरापासून स्कॉलरशिप आली नाही, ऍडमिशन मुलांचे थांबलेले आहेत. कसं बघता याकडे? आपण देखील सामाजिक न्याय मंत्री म्हणून पदभार जो आहे तो सांभाळत आहात.
मला वाटतं की स्कॉलरशिपचा जो विषय आहे तो आमच्या मंत्रालयाचा विषय आहे आणि आम्ही सगळ्या राज्यांना वेळोवेळी आम्ही पैसे पाठवतो. त्यामुळं मला असं वाटतं की जे साठ टक्के रक्कम असते ती रक्कम आमच्या केंद्राची आहे, चाळीस टक्के रक्कम राज्याची असते. स्कॉलरशिपसाठी काय मला वाटतं अडचण कुठं आलेली आहे असं मला वाटत नाही. आणि अडचण आली असेल तर मी त्यामध्ये
राज्यात बऱ्याचशा ठिकाणी फी वसुलीसाठी सक्ती आहे. काल देखील एमआययू संघटनेने पत्र दिलं जिल्हाधिकाऱ्यांना. अशा प्रत्येक जिल्ह्यात परिस्थिती पाहायला मिळते.